आकाशवाणी, राजेंद्र लेले आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बंगळुरूमधून तीन वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे गाड्यांना पंतप्रधान दाखवणार हिरवा झेंडा. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं पाकिस्तानची सहा विमानं पाडल्याची वायुदल प्रमुखांची माहिती. येत्या दोन ते तीन वर्षात संरक्षण निर्यात दुप्पट होईल असा डीआरडीओ सचिवांचा विश्वास. तीनशे चौतीस राजकीय पक्षांची मान्यता निवडणूक आयोगाकडून रद्द. आणि उत्तराखंडमधील भूस्खलन आणि पुरात अडकलेले महाराष्ट्रातील पर्यटक सुरक्षित. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कर्नाटक दौऱ्यावर असून या दौऱ्यादरम्यान ते बंगळुरूमधील केएसआर रेल्वे स्थानकावरून तीन वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे गाड्यांना हिरवा झेंडा दाखवतील. यामध्ये बंगळुरू ते बेळगावी, अमृतसर ते श्री माता वैष्णोदेवी कटरा आणि नागपूर अजनी ते पुणे या गाड्यांचा समावेश आहे. बंगळुरू मेट्रोच्या येलो लाईनला हिरवा झेंडा दाखवून मेट्रोमधून पंतप्रधान प्रवासही करणार आहेत. ते बंगळुरूमध्ये शहरी दळणवळण प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी देखील करणार आहेत. चव्वेचाळीस किलोमीटरपेक्षा जास्त लांबीच्या एकतीस उन्नत स्थानकांच्या पंधरा हजार सहाशे दहा कोटी रुपयांच्या बंगळुरू मेट्रो फेज तीन प्रकल्पाची पायाभरणी मोदी यांच्या हस्ते होणार आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं पाकिस्तानची सहा विमानं पाडल्याचं भारतीय वायुदलाचे प्रमुख air chief marshal A P Singh यांनी काल बंगळुरू इथे सांगितलं. सोळाव्या air chief L M Katre स्मृती व्याख्यानात ते बोलत होते. भारतानं पाडलेल्या विमानांमध्ये पाकिस्तानी हवाई दलाच्या पाच लढाऊ विमानांशिवाय अवॅक्स या सूचना आणि नियंत्रण म्हणजेच टेहळणी विमानाचाही समावेश असल्याचं वायुदल प्रमुखांनी सांगितलं. ही सर्व विमानं जवळपास तीनशे किलोमीटर अंतरावरून पाडण्यात आल्याचं सांगतानाच जमिनीवरून हवेत मारा करून विमानं पाडण्याचा हा उच्चांक ठरला असल्याचंही ते म्हणाले. भारताच्या क्षेपणास्त्र हल्ल्यांमध्ये पाकिस्तानचा शहाबाज जेकोबाबाद हवाई तळ उद्ध्वस्त झाला. त्यामध्ये एफ सोळा सारख्या काही विमानांचंही नुकसान झाल्याचं सिंग यांनी नमूद केलं. देशातून गेल्या वर्षी तेवीस हजार कोटी रुपये इतकी संरक्षण निर्यात झाली. येत्या दोन ते तीन वर्षात ती दुप्पट होईल असा विश्वास संरक्षण संशोधन आणि विकास विभागाचे डीआरडीओचे सचिव आणि डीआयएटीच्या शिक्षण परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर समीर कामत यांनी काल पुण्यात पत्रकार परिषदेत व्यक्त केला. पुण्याच्या defence institute of advance technology डीआयएटीचा चौदावा पदवीदान समारंभ कामत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय संरक्षण सामग्रीला मध्य पूर्वेकडील देश, आफ्रिका आणि दक्षिण आशियाई देशांमधून मोठ्या प्रमाणात मागणी असल्याचं त्यांनी सांगितलं. ब्रह्मोस क्षेपणास्त्राची छोटेखानी आवृत्ती विकसित करण्याचं काम प्रगतीपथावर असून झोरावर हा वजनाने हलका रणगाडाही वेगानं विकसित होत आहे. ऑपरेशन सिंदूर राबवताना भारतीय सैन्य दलांना डीआरडीओनं विकसित केलेल्या शस्त्रास्त्रांची, उपकरणांची लक्षणीय मदत झाल्याचंही ते म्हणाले.
विविध निकष पूर्ण करू न शकलेल्या तीनशे चौतीस पक्षांची मान्यता निवडणूक आयोगानं काल रद्द केली. गेल्या सहा वर्षांमध्ये ज्या पक्षांनी एकही निवडणूक लढवलेली नाही आणि ज्यांच्या कागदोपत्रात दिलेल्या पत्त्यांवर त्यांची कार्यालयं आढळून आली नाहीत, अशा पक्षांची मान्यता निवडणूक आयोगानं काढून घेतली. त्यामुळे आता देशात दोन हजार पाचशे वीस नोंदणीकृत मान्यताप्राप्त पक्ष राहिले असून सहा राष्ट्रीय आणि सदुसष्ट प्रादेशिक पक्ष आहेत, असं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. तीनशे चौतीस नोंदणीकृत अमान्यताप्राप्त राजकीय पक्षांची कार्यालयं देखील प्रत्यक्षरित्या कुठेही स्थित नाहीत. हे पक्ष देशभरातील विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधले आहेत. सिक्कीम सरकारनं घरोघरी तिरंगा उपक्रम संपूर्ण उत्साहात साजरा करण्यासाठी व्यापक पावलं उचलली असून नागरिकांना एक लाख राष्ट्रध्वज वाटले जाणार आहेत. बारा ऑगस्ट रोजी राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत गंगटोकमधील एमजी मार्ग इथून तिरंगा रॅली काढण्यात येईल. त्यानंतर मनन केंद्रात सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविध विषयांवर प्रदर्शनही भरवलं जाणार आहे. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. बांगलादेशच्या तेराव्या राष्ट्रीय संसद निवडणुका पुढील वर्षी फेब्रुवारीच्या पहिल्या सहामाहीत होतील, असं बांगलादेशचे मुख्य निवडणूक आयुक्त ए एम एम नासिरुद्दीन यांनी म्हटलं आहे. निवडणुकीच्या दोन महिने आधी म्हणजे डिसेंबरच्या सुरुवातीला वेळापत्रक जाहीर केलं जाईल. पंधरा ऑगस्ट रोजी अलास्का इथे होणाऱ्या बैठकीसाठी अमेरिका आणि रशियन फेडरेशनमध्ये झालेल्या सामंजस्य कराराचं भारतानं स्वागत केलं आहे. ही बैठक युक्रेनमध्ये सुरू असलेला संघर्ष संपवण्याचं आणि शांततेचे मार्ग खुले करण्यासाठीचं पाऊल असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा युद्धाचा काळ नाही असं वारंवार स्पष्ट केलं आहे. आज जगभरात जागतिक सिंह दिन साजरा केला जात आहे. सिंहाच्या परिसंस्थेतील भूमिकेबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि भविष्यातील पिढ्यांसाठी सिंहांच्या संख्येचं संरक्षण आणि जतन करण्याच्या दृष्टीनं आजचा दिवस पाळला जातो. या पार्श्वभूमीवर गुजरात राज्य आशियाई सिंह संवर्धनात एक महत्वाचा टप्पा गाठत आहे. दोन हजार पंचवीसच्या गुजरातमधील सिंहगणनेत आठशे एक्क्याण्णव सिंहांची ऐतिहासिक नोंद झाली असून सिंहांच्या संवर्धनात बरडा अभयारण्य गीर अभयारण्यापेक्षा पुढे आहे. पोरबंदर जवळील बरडा अभयारण्यात सतरा सिंह आणि पंचवीस बिबटे यांची नोंद झाली आहे. महिला सक्षमीकरणाच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून राज्यात महाराष्ट्र राज्यात एक कोटी लखपती दिदी तयार करण्याचं राज्य सरकारचं उद्दिष्ट असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुलुंड इथल्या रक्षाबंधन उत्सवात ते काल बोलत होते. गेल्या वर्षी लखपती दिदींची संख्या पंचवीस लाख होती, तर यावर्षीही आणखी पंचवीस लाख दिदी निर्माण करण्याचा मानस असल्याचं फडणवीस यांनी म्हटलं आहे.
विधानसभा निवडणुकीत महायुतीनं सत्ता राखल्याबद्दल महिलांच्या पाठिंब्याला श्रेय देत मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की भावांनी त्यांच्या बहिणींना सक्षम करण्याचा संकल्प करावा, जेणेकरून त्या स्वतःचं आणि त्यांच्या कुटुंबाचं रक्षण करू शकतील. जागतिक क्रमवारीत पाचव्या क्रमांकावर असलेल्या भारतीय ग्रँडमास्टर अर्जुन एरिगाईसीच्या दमदार कामगिरीमुळे त्यानं काल क्वांटबॉक्स चेन्नई ग्रँडमास्टर्स स्पर्धेच्या तीन फेऱ्यांनंतर अमेरिकन ग्रँडमास्टर रे रॉबसनला पराभूत केलं आणि जर्मनीच्या व्हिन्सेंट किमरनंतर दुसरं स्थान कायम ठेवलं. मास्टर्स श्रेणीतील राऊंड रॉबिन आणखी सहा शिल्लक असताना एरिगाईसी अडीच गुणांसह आघाडीवर आहे, तर किमरनं कार्तिकेयन मुरलीविरुद्ध शास्त्रीय बुद्धिबळ स्पर्धेत आणखी एक विजय मिळवल्यानंतर तीन गुणांसह आघाडी घेतली आहे. बिहारमधील राजगीर इथे सुरू असलेल्या आशियाई रग्बी अंडर वीस चॅम्पियनशिप सेव्हन्समध्ये भारतीय महिला संघानं उत्कृष्ट कामगिरी करत उपांत्य फेरीत धडक मारली. पहिल्या सामन्यात कझाकस्तानला हरवल्यानंतर भारतीय महिला संघानं दुसऱ्या सामन्यात युएई संघाचा पराभव केला. या निकालामुळे हाँगकाँग चीन विरुद्धच्या उपांत्य फेरीत भारताचा प्रवेश निश्चित झाला. जपानमधील नागासाकी इथे झालेल्या अणुबॉम्ब हल्ल्याच्या ऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त काल जपानमध्ये प्रार्थना सभा झाल्या. सध्याच्या जागतिक संघर्षांमुळे जग पुन्हा अणुयुद्धाकडे ढकललं जाऊ शकण्याचा इशारा नागासाकीच्या महापौरांनी यावेळी दिला. नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अमेरिकेनं नागासाकीवर दहा हजार पौंड वजनाचा प्लुटोनियम दोनशे एकोणचाळीस हा बॉम्ब टाकला आणि संपूर्ण नागासाकी शहर उद्ध्वस्त झालं. दोन लाखांपैकी सत्तावीस हजार लोकांचा तात्काळ मृत्यू झाला होता. एकोणीसशे पंचेचाळीसच्या अखेरीस तीव्र किरणोत्सर्गाच्या संपर्कात येऊन मृतांची संख्या सत्तर हजारांपर्यंत पोहोचली. अमेरिकेच्या युरेनियम दोनशे पस्तीस बॉम्बनं हिरोशिमा नष्ट केल्यानंतर तीन दिवसांनी नागासाकीचा नाश झाला. दुसरं महायुद्ध संपल्यानंतर पंधरा ऑगस्ट रोजी जपाननं आत्मसमर्पण केलं होतं. उत्तराखंडमधील उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली भागात झालेल्या भूस्खलन आणि पुरात अडकलेल्या महाराष्ट्रातील एकशे बहात्तर पर्यटकांपैकी एकशे एकाहत्तर पर्यटक उत्तराखंडमध्ये सुरक्षित असून एका बेपत्ता पर्यटकाचा शोध सुरू आहे. राज्य आपत्कालीन कृती दलानं दिलेल्या माहितीनुसार मते, माटली, जॉली ग्रँट आणि उत्तरकाशी सारख्या ठिकाणी एकशे साठ पर्यटक सुरक्षित आहेत. त्यापैकी अनेकांनी त्यांच्या मूळ प्रवास कार्यक्रमानुसार प्रवास पुन्हा सुरू केला आहे. हर्सिलमध्ये अडकलेले अकरा पर्यटक देखील सुरक्षित आहेत. भारतीय हवामान विभागानं पुढील सात दिवसात उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. पुढील सहा सात दिवसात उप हिमालयी पश्चिम बंगाल, आसाम, सिक्कीम, बिहार, मेघालय आणि अरुणाचल प्रदेशातही अशीच परिस्थिती राहण्याची शक्यता आहे.
आज आंध्र प्रदेश, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, पंजाब, तामिळनाडू, पुडुचेरी, कराईकल, तेलंगणा, उत्तर प्रदेश आणि पश्चिम मध्य प्रदेशात मुसळधार पावसाची शक्यता आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. बंगळुरूमधून तीन वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे गाड्यांना पंतप्रधान दाखवणार हिरवा झेंडा. ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं पाकिस्तानची सहा विमानं पाडल्याची वायुदल प्रमुखांची माहिती. येत्या दोन ते तीन वर्षात संरक्षण निर्यात दुप्पट होईल असा डीआरडीओ सचिवांचा विश्वास. तीनशे चौतीस राजकीय पक्षांची मान्यता निवडणूक आयोगाकडून रद्द. आणि उत्तराखंडमधील भूस्खलन आणि पुरात अडकलेले महाराष्ट्रातील पर्यटक सुरक्षित. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
एफ.